Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
मुखई तालुका शिरुर जिल्हा पुणे या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत श्रीक्षेत्रपाल काळभैरवनाथ महाराज व आई जोगेश्वरी मातेच्या सप्ताहाचे आयोजन सोळा अकरा दोन हजार चोवीस वार शनिवार या पहिल्याच दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नावलौकिक मिळवलेले हभप विशाल महाराज खोले यांचे कीर्तनरूपी सेवा मुखई बारा बलुतेदार संघटना ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी अनेक भागातून महिला भगिनी व टाळकरी माळकरी कीर्तनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
ए जातात जातवर घ्या ग कुणी, जातात जातवर घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, हातात जातवर घ्या ग कुणी, ए कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, अहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारी दिवारी मल्हारी दिवारी मल्हारी दिवारी मल्हारी दिवारी
अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारी दिवारी मल्हारी दिवारी मल्हारी दिवारी मल्हारी दिवारी.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुबू डुबू ऐका.
ए डौर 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 फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
महाराष्ट्रभूमी ऋषीमाऊली ज्ञानोबाराय आदी करून संत भूमी म्हणून महाराष्ट्र राज्याची ओळख आहे आणि या संत विचाराकडे तरुण वर्ग आबालवृद्ध प्रभावित आहेतच, पण तरुणांचा अत्यंत चांगलं प्रमाण जर ज्ञानेश्वरीच्या गाथेच्या दृष्टीनं अनुकूल असेल तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र, वेगळं वातावरण आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल. मला असं वाटतं खूप गरज संत वाङ्मयाची सध्याच्या तरुण पिढीला आहे आणि ते वाचवण्याकरता, ते सांभाळण्याकरता आपण सगळेजण महाराष्ट्रातले वारकरी संप्रदायाचे उपासक प्रयत्न करत आहोत.
साहेब, शक्तीच्या ऐनतीरावर आणि भक्तीच्या पैलतीरावरती पावलेल्या संत ज्ञानेश्वरांच्या कर्तृत्वाने फुललेल्या मायभूमीमध्ये आज काळे म्हणजे काळभैरवनाथ स्वामींच्या आज अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने पहिल्याच दिवशी तुम्ही आज काय केले, मुखईमध्ये आलेला आहात आणि सर्व समाजाच्या म्हणजे सर्व ब- म्हणजे माता पिता आणि बंधू भगिनींच्या मनावर जे दृढ निश्चय निर्माण केलेला आहे, त्या अनुषंगाने आपल्याला काय म्हणायचंय?
खरं तर मुखई ही भूमी परम प्रत्यक्ष परमात्म्याने बोलावं अशी भूमी, या भूमीचा इतिहास आहे, म्हणून तिला मुखई म्हणावं. आज या मुखईतलं वातावरण जर पाहिलं तरी मुखई मुखई राहिली नाही, हे प्रत्यक्ष पंढरपूर आहे. असेच पंढरी क्षेत्र या मुखईमध्ये अनुभवायला मिळतं. मला कीर्तन करताना जाणवलेला अनुभव तो असा होता की मी एखाद्या फळावरचं, आदिशक्ती मुक्ताबाईच्या फळावरचं कीर्तन करतोय की काय. इथले टाळकरी, इथलं भजन, इथला श्रोता अत्यंत शिस्तीत हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीनं संपन्न होतोय. ऐकणारा श्रोता तयारीच आहे. तरुणांचं प्रमाण मोठ्या संख्येनं कार्यक्रमामध्ये. एखादं यात्रा कशी असावी हे जर या पुणे जिल्ह्यात कोणाला बघायचं असेल तर त्यांना आवर्जून एकदा मुखईला यावं एवढंच आवाहन करतो.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.